नमस्कार, मी वनिता आणि आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आम्ही आता गुजरातला आलो भरूचमध्ये आणि येऊन आम्हाला बुधवारी आम्ही आलो भरूचमध्ये, बुधवारी संध्याकाळी आठ वाजता. तर मंगळवारी दुपारी साडेपाच पाच वाजता सॉरी पाचच्या गाडीनं आम्ही येणार होतो, पण ती पाचची गाडी साडेसातला लागली. ती पण पाचची आम्ही शिवशाहीचं बुकिंग केलं होतं आणि ती गाडी कॅन्सल झाली आणि शिवशाही कॅन्सल झाल्यामुळं मग एकच गाडी होती साडेसातची. मग तर ते कंडक्टर होते तिथं, तर ते आम्हाला बोलले की साडेसातला साडेसातला नाही सहाला येईल म्हणून जो विठ्ठलवाडी गाडी, पण व ती सहाला काय आलीच नाही आणि तीच खरं साडेपाचची गाडी होती, ती सहाला येईल असं बोलले आणि ती सहाची गाडी म्हणजे साडेसातला यायला गेली. आणि आम्ही माझ्या माझी आई मी होतो आणि आमच्यासोबत चार छोटी पोरं होती, भावाची दोन आणि माझी दोन, अशी चार जण होती. आणि साडेसात वाजता आम्ही ती गाडी लागली, साडेसातला त्या गाडीला बसलो आणि डोंबिवलीमध्ये आम्ही पोचलो असून अडीच वाजता मध्ये आम्ही अडीचला पोचलो. आणि मग तिथून पुढं मग थोडंसं झोपलो, आराम केला आणि जवळजवळ आठ आठ वाजता उठलो. त्याच्यानंतर मग अडीचला पोचलो आणि सकाळी परत आम्हाला बाराला यायचं होतं ट्रेनला. दादरला बारा वाजता आम्ही घरातनं निघालो आणि आम्हाला सेंट्रल मुंबईला जावं लागलं आणि दादरला ट्रेन नव्हती. दादरला ट्रेन आहे ती दुसरी आहे, म्हणजे तीनला लागते ती ट्रेन दादरला येते, दादरलाच लागते तीन वाजताची ट्रेन आहे ती. आणि जी अडीचला दोनला ट्रेन आहे, दोन पाचला ती सेंट्रल मुंबईला लागली. मग आम्हाला डोंबिवलीमधून दादरला जावं लागलं. दादरमधून परत मग ट्रेन चेंज करून मग सेंट्रल मुंबई आणि मग तिथून इकडं. तर एवढी धावपळ झाली ना अक्षरशः, कारण गावावरून गेलो की लगेच झोप नाही काय नाही, सकाळी परत उठून आवरलं, मग बारा आठ वाजता निघालो घरातनं. आणि पाऊस इतका पाऊस पडला की बरोबर आम्ही घरातनं बाहेर निघायचे टायमिंग आणि पाऊस चालू व्हायचं टायमिंग, त्यामुळं भर भरपूर त्रास झाला खरं ट्रॅव्हलिंगमध्ये. आणि तिथून मग तिथनं पुढं मग ट्रेन यायला किती फक्त आम्हाला पाच तास लागले असतील आणि पाच तासात मग आम्ही आलो. मग आम्ही सात वाजेपर्यंत घरी आलो आणि मग आईनंच भाजी चपाती म्हणजे दिली होती सगळं जेवण. तर मी येऊन फक्त दुसऱ्या दिवशी सगळं आवरलं. तर माझं काल आणि परवाच दोन दिवस माझं ते आवरण्यातच गेलं. तर सगळं आवरून सगळं झालं चकाचक आता. आणि तसंही माझ्या मिस्टरांनी सगळं साफसुथरंच ठेवलं होतं, ते घाण बिलकुल घरात ठेवत नाही, म्हणजे कोण म्हणणार पण नाही की घरात जेंट्स राहतो म्हणून. तर एकदम साफसुथरा असं ठेवतात घर. ते जेवण वगैरे काही घरी नाही बनवायचे आणि बाहेरच जेवण वगैरे त्यांचं होतं. पण ते घर जरी घरी जेवण जरी केलं त्यांनी तरी ते एकदम जसं की आपण ठेवतो सगळं स्वच्छ घर, तसंच ते पण रोज फरशी झाडू पोछा सगळं, नाहीतर काय जेंट्स लोकं राहिले की किती घरात पसारा करून ठेवतात. खरं जास्त काही मोठं घर नाही आहे आमचं, वन आरकेच आहे घर. आणि मग त्यामुळं काही जास्त वेळ नाही लागला असं आवरायला. आणि भांडी वगैरे मी काही ठेवलं नाही घरामध्ये, जे आहे तेवढं सगळं लागणार तेवढंच ठेवलं, बाकी सगळं मी वरती टाकून दिलं. आणि कारण दोन तीन जणांना किती लागतं तेवढंच ठेवलं आहे फक्त, कारण धूळ इतकी आहे ना इकडं, भर भरपूर धूळ. हाय हायवेच्या एकदम दोन मिनटाच्या अंतरावरच हायवे. सातारमधलं वातावरण कसं एकदम थंड, जरी पावसाळा असो उन्हाळा असो आणि हिवाळा असो, म्हणजे प्रत्येक ऋतूनुसार ते वातावरण असतं आपल्या सातारमधलं. आणि ते महाबळेश्वर ते जवळ पडतं, त्यामुळं जरा गारठाच असतो सातारमध्ये. आणि खरं म्हणजे डोंगर भाग सगळा पडला, तिकडचा हवा वगैरे सारखी खेळती हवा असते. आणि कसं किती झालं तरी आपलं गावच आपल्याला आवडत असतं. तर तिथं कसं गरमी असली, किती उन्हाळा कडक असला तरी मे महिन्यामध्ये सुद्धा एवढं काही गरम होतच नाही. आणि फॅनची सुद्धा रात्रीचा एकच्या स्पीडवर फॅन असायचा, बिलकुल गरमी नसायची, काय नसायचं. आणि इथं इतकं फॅन लावा, कूलर लावा, इतकी भयंकर गरमी. पण काय करायचं, पाऊस चालू होईपर्यंत. आणि काही केलं, पाऊस जरी इथं चालू झाला ना तरी मी गेल्या वर्षी बघितलं, कारण आम्हाला इथे येऊन एक वर्ष झालं, तर गरमी आहे ना पावसाळ्यामध्ये पण गरमी तेवढीच असते जेवढी उन्हाळ्यामध्ये गरमी असते. त्यामुळं फक्त आणि फक्त हिवाळ्यामध्ये थोडासा गारठा राहतो, म्हणजे थोडा नाही बऱ्यापैकी गारठा असतो हिवाळ्यामध्ये. पण बाकी इतर वेळेस आहे ना भयंकर गरमी असते, तर त्यामुळं नको वाटतं. आता मी कूलर वगैरे सगळं बंद केलं तर नुसता घामघामच मला की विचारायला नको. आणि तर मी माझ्या म्हणजे इथं आल्याच्यानंतर यांनी माझ्या मोठ्या मुलाची आता सेकंडला गेला, तर पुस्तकं वगैरे वह्या वगैरे घेऊन आले. तर ती बुक्सचा सेट एक चोवीसशे रुपयेचा, एक त्या नोटबुक आहेत त्या किती सातशे पन्नास रुपयाच्या, आणि बाकीची म्हणजे फक्त चोवीसशे रुपयाचा बुक सेट म्हणजे आठ बुकचा सेट आहे तो चोवीसशे रुपयाचा आहे. आणि बाकीची पुस्तकं वेगळी, असं टोटल मिळून जवळजवळ साडेचार हजारावर ते सगळं गेलं. आणि एवढा खर्च आपल्याला एवढा खर्च होता का तेव्हा, आपल्याला एवढा दहावीपर्यंत पण एवढे पुस्तकांचा पुस्तकांचा खर्च खरा नव्हताच आपल्याला, कारण आपण म्हणजे आपल्याला शाळेतली पुस्तकं मिळायची आणि परत शाळेमध्ये परत रिटर्न करायचो आपण ती पुस्तकं. पण खरं तेच चांगलं होतं. आणि आता एवढा खर्च, आणि तिथे आता रद्दीला तर ती काढली मी पुस्तकं त्याची द्यायला, त्याचं पन्नास रुपये तरी येतात का नाही काय माहिती, म्हणजे पाच हजाराची पुस्तकं पन्नास रुपयेसुद्धा ते रद्दीवाला पण देत नाही, अशी कंडिशन आहे. तर इथं आता त्याचा ड्रेस वगैरे घेतला, पण ते काय झालं शर्ट त्याचं आहे, ते शर्ट त्याच्या मापाचं नव्हतं, त्यामुळं मग ते पेमेंट करून ठेवलं. आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्ही पेमेंट करून ठेवा आणि मग तुम्हाला जेव्हा येईल तीस तारखेपर्यंत सांगितलं, म्हणजे अजून एक महिना आहे जवळजवळ, तर तीस तारखेपर्यंत आलं की तुम्हाला आम्ही कॉल करून मग ते घेऊन जा. पण ते तोपर्यंत आता गेल्या वर्षाचा जो जुना ड्रेस आहे तोच घालावा लागणार आहे. बाकी सगळं तेच आहे, फक्त शर्ट चेंज झालं आणि येलो कलरचं शर्ट तेवढं चेंज झालं आहे बाकी. पण आता गेल्या वर्षाचा ड्रेस तोच होता, त्याला घालून शाळेत घालून पाठवावा लागणार आहे.
तर इतका खर्च असतो की काही विचारायला नको. इथलं भाडं हे ते, भाडंसुद्धा इकडं भरपूर भाडं आहे आणि त्यामुळं इकडं खरं शक्यतो नाहीच, परवडण्याजोगं नाहीच आहे. आम्ही मुंबईला जायला ट्राय करतो आहे, पण आता मुंबईला त्या साईडला होणं पण मुश्किलच आहे खरं, कारण ह्यांनी भरपूर ट्राय केलं मुंबईला, पण कॉल तर काय येतच नाही. आणि त्यांना आता म्हणजे या साईडला पॅकेज वगैरे जास्त देत असल्यामुळे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये थोडं पॅकेज कमीच राहतं. आणि मग परत तिकडं जायचं म्हणलं की लय म्हणजे इतकी अडचण येतात ना की काय विचारायला नको. आणि आम्हाला खरं मुंबईला जायचं आहे, कारण कसं आपलं मुंबईला घर वगैरे आपलं स्वतःचे असल्यामुळं भाडं वगैरे द्यायचं सगळ्यात महत्त्वाचं. भाड्याचा लय मोठा प्रश्न, कारण इथं भाडं इतकं भाडं आहे ना की विचारायला नको. आणि मग ते भाड्यावरच एवढं पैसे जातात की तेवढ्यामध्ये हप्ता जाईल आपला त्या घराचा. खरं घेतलं नवीन एखादं घर तर त्या घराचा हप्ता तरी जाईल, पण कधी होईल तेव्हा बघू आता.
गावावरून आलो की हे बुक्स आणायला गेले मोठ्याची, तो आता सेकंडला गेला आणि बुक्स पूर्ण तर नाहीच मिळाला सेट, तर कारण आठ पुस्तकांचा एक सेट आहे आणि बाकीची ग्रामरचं वगैरे ते मिळालं आणि राहिलं म्हणजे गुजराती सब्जेक्टच राहिला आणि ते गुजराती सब्जेक्टचे दोन आहेत बुक, तर ते दोन्ही राहिली आणि बाकी सगळी मिळा मिळालेत. पण मोठ्याला सी बी एस सीलाच टाकायचा होता, पण कारण आधी तो तिकडं ज्युनियर सिनियरला सी बी एस सीलाच होता आणि मग इकडं आलं की चेंज करावं लागलं, कारण गु गुजराती बोर्डला टाकला त्याला. कारण काय झालं, आम्ही विचारलं होतं सी बी एस सीचं, खरं कॉ स्कूल आहेत बरीच, पण फीज भरपूर सांगितली त्यांनी, भरपूर म्हणजे भरपूरच सांगितली. कारण आत्ता इथं आम्हाला स्टेट बोर्डला जेवढी फी आहे ना तेवढी आपल्या इकडं सी बी एस सीला फी होती आणि त्यामुळे ते मग आम्हाला नाही शक्य झालं आणि मग आम्ही त्याला स्टेट बोर्डलाच टाकला. गुजराती सब्जेक्ट आहे तो त्याला जमतो बऱ्यापैकी आता, म्हणजे लिहिता वाचता तर येतं आहे आणि काय स्पीड जरा कमी आहे, म्हणजे आपलं मराठी आपल्याला पटपट लिहिता वाचता येतं तसं त्याला नाही एवढं पटपट जमत, पण एका वर्षात बऱ्यापैकी शिकला गुजराती आणि बोलता पण थोडंफार जमतं त्याला आणि बोललेलं तर समजतंच. तर अवघड होईल परत आमचं जर आपण महाराष्ट्रामध्ये जर गेलो तर मग अवघडच होणार आहे त्याचं, कारण सी बी एस सी असलं की कसं होतं, एक सब्जेक्ट आपला हिंदीचा राहतो, बाकी सगळं इंग्लिशमध्ये असतं, त्यामुळं काही मुलांना अडचण येत नाही जरी कुठल्याही राज्यामध्ये गेलं तरी. आणि आता इथं गुजराती सब्जेक्ट राहणार, नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये गेलं की मराठी सब्जेक्ट, पण काही प्रॉब्लेम आहे, फक्त ग्रामरचं जरा अवघड जाईल त्याला, पण होईल. म्हणजे आताची मुलं कशी लगेच कॅप्चर करतात, त्यामुळं काही एवढा विषय नाही. इथं बारक्याची मध्ये मध्ये नुसती घाई उडाली होती, हे घेऊ का ते घेऊ का. तर इथं त्यांनी बुक्स सगळे आणले होते, ते मी बघत होते, चेक करत होते आणि नाव वगैरे लिहायची होती त्याच्यावरती आणि कवर वगैरे लावायचं होतं. पण
आणि मी इथंच आजचा व्लॉग माझा थांबवते आणि भेटूया तू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ मला अपलोड करायला जास्त काही, कारण तुम्ही कालवा बाहेर ऐकतच आहे, तुम्ही कालवा बाजूला ऐकतच आहे. तर त्या दोन्ही मुलांचा माझा इतका कालवा असतो की मला काही म्हणजे व्हिडिओ करायला घेतला ना तर ते मोबाईलच्या समोरच दोघंजण उभे असतात, त्यामुळे मला ते व्हिडिओ करणं पण असं शक्य काही होतच नाही. आणि मी कधी ते ट्रायपॉड लावणार, कधी मी तो व्हिडिओ करायला घेणार, तर तोवर ते छोटा येऊन ते ट्रायपॉड धरून हलवून ते सगळं फेकून देतो. कशाचं काय मग व्हिडिओ काय नाही, शक्य होत नाही. तर जेवढा मला भेटतो वेळ तेवढ्यात तेवढा मी बनवते व्हिडिओ. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि मी बरेच म्हणजे व्हिडिओ वगैरे अपलोड करते, तर व्ह्यूज शॉर्टला व्ह्यूज आहेत म्हणजे बऱ्यापैकी आहेत. तर मी आत्ताच व्हिडिओ टाकायला लागले तर त्या हिशोबात तर बऱ्यापैकी आहेत, पण ना सबस्क्रायबरच वाढत नाही. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमसे कम सबस्क्रायबर तरी वाढले तरी म्हणजे बरं वाटेल जरा. आणि काय होतं, एखादा व्हिडिओ कधी ना कधी व्हायरल जातो आणि मग त्यामध्ये वॉच टाईम कवर होऊन जातो. त्यामुळं चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा आणि नवीन यूट्यूबरला सपोर्ट करा. तर धन्यवाद, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.